तर हॅलो, हाय, नमस्कार मंडळी, कशा आहात? बरे ना? तर आता मी इकडे आलेली आहे. तर केस वगैरे धुतले, सकाळचे पार्श कामं वगैरे सर्व झालेले आहेत माझे. आणि त्यानंतर मस्त असे स्वच्छ केस धुतले, कारण केस बरे 3-4 दिवसापासून मी तसे 2 दिवसातच धुते, पण ह्यावेळेस 3-4 दिवस झाले होते तर धुतले नव्हते. मी केस स्वच्छ धुवून घेतले आणि त्यानंतर मग मला इकडे करायचे होते आता भांडे वगैरे घासायचे होते. तर मी व्हिडिओ शूट करत करत आणि केस साफ करत <laughs> म्हणजे केस सुकवत सुकवत मी सर्व कामं करत होते. तर इकडे ना आता माझी पूजा वगैरे झालेली होती आणि केस वगैरे धुवून म्हणजे अगोदर पूजा वगैरे केस धुवायच्या अगोदर पूजा वगैरे केली आणि त्यानंतर पूजा झाल्यानंतर मग मी लगेच थोडंसं स्वयंपाक वगैरे करून घेतला, कारण माझा स्वयंपाक राहिला होता. तर सारा ज्ञानू, तुम्हाला पूजा कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आणि ज्ञानू आली होती किचनमध्ये, तर ज्ञानू मला म्हणत होती, मम्मी जेवायला काय बनवायचं, जेवायला काय बनवणार आहेस? तर मग मी म्हटलं, तिला विचारलं की काय बनवायचं आहे, तर ती म्हणत होती मम्मी पनीरची भाजी, सॉरी मला काजूची भाजी बनव. तर मग मी काजूची भाजी आणि गाजराचा हलवा वगैरे असं बनवलं होतं आणि बनवणार होते. तर मग मी इकडे काजूचा म्हणजे सॉरी हलवा केला, गाजराचा हलवा केला आणि त्यानंतर काजूची भाजी करायला सांगितली होती, तर काजूची भाजी पण केली. तर हलवा मी हलव्यामध्ये ना गूळ टाकला होता इकडे, कारण गुळाचा हलवा ना एकदम मस्त असा टेस्टी लागतो. तर साखर थोडीशी आणि जास्त गूळ टाकला होता. मस्त मग हलवून घेतलं व्यवस्थित असं आणि हलवा इकडे रेडी झालेला आहे. तर थोडंसं मग मी काजू घेतले आणि काजू थोडेसे शिजवून घेतले होते, म्हणजे उकळत्या गरम पाण्यामध्ये. आणि इकडे टोमॅटो, 2-3 हिरव्या मिरच्या आणि 2 कांदे अशी बारीक बारीक कट करून गरम पाण्यामध्ये उकळून घेतले आणि त्याची ग्रेव्ही करून घेतली. त्यानंतर काजू हे काजू पण थोडेसे टाकले होते, काजूची पण ग्रेव्ही करून घेतली आणि काजू काही असेच ठेवले भाजीत वरतून टाकण्यासाठी. तर हे असं सर्व मी बनवून घेतलं आणि मग त्यानंतर मिक्सरच्या भांड्यातून असं बारीक अशी फाईन पेस्ट केली. त्यानंतर मग मी भाजी बनवायला घेतली. तर थोडीशी कोथिंबीर पण टाकली त्यामध्ये आणि मिक्सरचं झाकण लावून घेऊन लगेच मी भाजी बनवायला चालू केली. तर इकडे भाजी हलवा त्याच कढईतला काढून घेतला मी आणि तीच कढई मी भाजीसाठी ठेवली. तर थोडंसं गोड सर भाजी लागेल, पण काय हरकत नाही, मला घरीच खायची होती, कोणी पाहुणे वगैरे असल्यानंतर नाही चांगलं वाटत. तर मी त्यामध्ये पेस्ट ग्रेव्ही काढून घेतलेली, मी त्याच कढईत ती पेस्ट घातली आणि आता मी कढई गरम करण्यासाठी ठेवलेली होती. तर त्यामध्ये पनीर बटर मसाला मिक्स टाकणार होते मी आणि त्यानंतर थोडंसं लाल तिखट टाकलं पहिले आणि ती ग्रेव्ही करून घेतलेली मी तेलामध्ये सोडून दिली हलके अशी, म्हणजे जास्त गरम तेल नव्हतं तर मीडियम होतं, कारण जास्त गरम म्हटल्यानंतर सगळीकडं उडालं असतं. आणि त्यानंतर टाकला मी मसाला. मसाला टाकल्यानंतर पनीर बटर मसाला टाकल्यानंतर मग मी मस्त असं त्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं आणि मीठ टाकून झाल्यानंतर छान असं मस्त परत एकदा मी परतून घेतलं, सर्व व्यवस्थित असं हलवून घेतलं आणि हलवल्यानंतर त्यावर मी थोडेसे काजू टाकून, म्हणजे काजू जे साईडला ठेवले होते मी ते काजू टाकून घेणार होते. त्यात काजू टाकले सर्व आणि इकडे प्रांशू रडत होता, तर काजू टाकून घेतले आणि त्यानंतर सर्व मसाला हा मी एका याच्यामध्ये पॉकेटामध्ये थोडासा होता माझा पहिला राहिलेला, तर ते मी टाकून घेतला आणि दुसरा मग पॉकेट फोडून थोडासा दुसरा वरतून मसाला टाकला. तर ही सर्व ग्रेव्ही काजूची आणि काजूची भाजी इकडे शिजत म्हणजे छान अशी वाफेवर मस्त मंद आचेवर होऊ द्यायची. तर मस्त काजूच्या भाजीनं आपलं तेल वगैरे सोडलेलं आहे आणि छान अशी काजूची भाजी रेडी आहे. तर इकडे भाजी तर इकडे हलवून मस्त असं झालेलं आहे आणि प्रांशू मध्ये मध्ये रडत आहे. तर मग इकडे तोपर्यंत मी पीठ मळून घेतलं थोडंसं आणि प्रांशू मध्ये मध्ये रडत होता, तर प्रांशूला नेलं इकडे चहा पण घेतला आणि थोडंसं मी त्यानंतर करायचा होता मला राईस भात. तर इकडे प्रांशू बोलवत होता मला, प्रांशू आवाज देत होता, मध्ये मध्ये प्रांशू आवाज देत होता. पोळ्या पण करून घेतल्या मी, तेवढ्या वेळात पोळ्या झाल्या आणि इकडे प्रांशू कॉपी करत होता. दीदीचा पेपर दीदी कसा वाचते ते बघत होता प्रांशू. तर छान असा प्रांशू.